लक्ष्मीकांत भैय्या नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर. वसमत येथील पंचशील नगर या ठिकाणी आविष्कार सुनील मनोहरे यांनी आयोजित केलेले लक्ष्मीकांत भैय्या नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये माहेर हॉस्पिटल वसमत यांच्या सौजन्य लाभले, ज्यामुळे हजारो नागरिकांना मोफत सेवा मिळाली. त्यामध्ये डॉक्टर सनाउल्ला खान, डॉक्टर हिना खान, डॉक्टर सोमनाथ बेंडके यांनी या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांच्या आरोग्य तपासण्या करून या कार्यक्रमास सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी पंचशील नगर, कौठा रोड या ठिकाणी सर्व नागरिकांच्या तपासण्या करण्यात आल्या. त्याचप्रमाणे सर्व नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त केल्याचे दिसून आले. या तपासणीमध्ये रक्तातील साखर, liver function, kidney function test, रक्तातील चरबी, थायरॉइड, रक्ताचे प्रमाण, एच डी व गरोदर माता स्त्रियांचे विविध आजार व दंत तपासणी करण्यात आले. यावेळी शहरामध्ये मुजाहिद पठाण, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, शहराध्यक्ष भीमराव सरकटे, सचिन दगडू, माजी नगरसेवक नदीम सौदागर, खैसरबाई गुत्तेदार, मिट्टूभाई, विठ्ठल कोरडे, अब्दुल सत्तार, माजी नगरसेवक राजूदादा इंगडे, कैलास निकाळजे, नमूभाई, श्रीरंग थोरात. यावेळी सर्व वसमत सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व मित्रपरिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्ष्मीकांत भैया नवघरेचे वाढदिवस वसमतमध्ये अनेक ठिकाणी साजरे झाले, परंतु आमचा एक मानस होता की आरोग्यसेवा किंवा रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. ज्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाचं काय देणं लागतं, या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरचं आयोजन करून जे गरजू रुग्ण आहेत अ, त्यांचे अ, रक्तातील साखर असेल, लिव्हर फंक्शन असेल, किडनी फंक्शन टेस्ट असेल, रक्तातील चरबी असेल, थायरॉईड असेल, रक्तातील एच बीचं प्रमाण असेल, गरोदर माता असतील, स्त्री स्त्रियांचे विविध आजार असतील, यांच्या अ, पूर्ण तपासण्या करून अ, त्यांना या ठिकाणी मोफत अ, मेडिकल देऊन आम्ही त्यांची सेवा केलेली आहे. आदरणीय राजूभैया नवघरे साहेबांचे बंधू लक्ष्मीकांत नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे आम्ही आय- अ, शिबिर ठेवलेलं आहे, या शिबिराच्या यशस् यशस्वीसाठी अ, सौजन्य आहे माहेर हॉस्पिटल वसमतचं आणि आयोजक आहेत आविष्कार सुनील मनोहरे. अ, हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आविष्कार मनोहरे, त्याचं मित्रमंडळ व माहेर हॉस्पिटलचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर टीम यांनी खूप मोठं मोलाचं योगदान देऊन हे आरोग्य शिबिर यशस्वी केलेले आहे. या ठिकाणी मी या शिबिराच्या निमित्त हेच सांगू इच्छितो की आदरणीय आमदार राजूभैया नवघरेचे बंधू अ, लक्ष्मीकांत नवघरे भैया त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते दीर्घायू हो, त्यांना खूप खूप आयुष्य लाभो, अ, ते कीर्तिवंत हो, हीच या शिबिराच्या अनुषंगानं मी त्यांना शुभेच्छा देतो.